नमस्कार, mudda dot com या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आता इथून पुढे मी जसं टायटल ठेवलेलं आहे त्याप्रमाणे <clears throat> इथून पुढे पैसा हा खूप कमी मिळणार आहे, म्हणजेच तुम्हाला हा पैसा मिळणार नाही. मित्रांनो, पीक विमा कंपनी तुम्हाला पैसे देत होती, किमान ते पैसे तुमच्या खात्यापर्यंत येत होते. परंतु आता इथून पुढे जर कोणाकडे ऊस असेल, कोणाकडे बाकीच्या वस्तू असतील तर त्यांनी पीकविमा भरायचा नाही, कारण पीकविमा कंपनी आता इथून पुढे पीकविमा त्या लोकांना देणार नाही, अशा प्रकारची माहिती आता कंपनीनं पुढे सांगण्यास सुरुवात केलेली आहे. कारण त्याच्यामध्ये नेमकं काय केलं आहे आपण हे या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. मित्रांनो, पीकविमा कंपनीने जो आडफाटा घातलेला आहे महाराष्ट्र शासनाच्या हाताला धरून, एक रुपयामध्ये पीकविमा जो आपल्याला मिळत होता तो आता पीकविमा तुम्हाला मिळणार नाही आहे. पीकविमा जो तुमच्या खात्यावर येत होता तो तुम्हाला आता इथून पुढे मिळणार नाही. मित्रांनो, जो तुम्हाला लाभ शासन तुमच्याकडे आता सगळ्यांनाच माहिती आहे की तुमच्याकडे काय पीक आहे काय नाही, तरी देखील बऱ्या प्रमाणात तुमच्या खात्यावर काही ना काही रक्कम येत होती, परंतु इथून पुढे आता तसं होणार नाही. कारण जी रक्कम तुम्हाला येत होती त्या रकमेबद्दल शासनाने गंभीर विचार करून ज्या लोकांकडं सोयाबीनचं पीक लावून, कापसाचं पीक लावून ते दोन्ही पीक नसताना देखील दुसऱ्या पिकाचं उत्पन्न घेणार आहेत, त्याच्यावर आता करडी नजर ठेवायचं काम इथून पुढे शासनानं केलेलं आहे. शासन असं करणार आहे, जे तुम्हाला लाभ पंचवीस टक्के रक्कम देत होतं सरसगट, तशा प्रकारची जी प्रत्येक शेतकऱ्याला जी मदत मिळत होती ती इथून पुढे कुठंतरी आता बंद होणार आहे. इथून पुढे ज्या शेतकऱ्याचं अतोनात खरंच नुकसान झालेलं आहे, तुम्ही जसं सोयाबीनचं पीक लागवड केलेली आहे, लागवड केल्यापासनं ते शेवटपर्यंत जे काही नुकसान होईल ते एकदाच मिळणार आहे. पहिलं कसं सुरुवातीला तुमचं नुकसान झालं, तुम्हाला दिले हेक्टरी तीन हजार चार हजार, आता असं होणार नाही. जे काय रक्कम तुमच्या खात्यावर येणार आहे ती पूर्ण रक्कम तुमच्या खात्यावर एकदाच क्रेडिट केली जाणार आहे. कारण जी शेतकऱ्याला रक्कम मिळायला पाहिजे होती ती रक्कम आता इथून पुढे मिळणार नाही. कारण ही रक्कम शेतकरी वर्गाला, ज्या शेतकऱ्याला खरी रक्कम जायला पाहिजे त्या शेतकऱ्याला ही रक्कम मिळत नाही आणि शासनाला हा हप्ता भरावा लागतो. त्याच्यामुळे त्यांनी असा विचार केलेला आहे की भविष्यामध्ये आता त्यांना त्या ठिकाणी पीकविमा जर भरायचा असेल तर सोयाबीन असेल तरच पीकविमा सोयाबीनचा भरा, कापूस असेल तर कापसाचा भरा, अशा प्रकारचं आव्हान कृषी विभागानं केलेलं आहे. कारण ज्या शेतकऱ्याला खरी मदत मिळायला पाहिजे, ज्या शेतकऱ्याचं खरं नुकसान झालेलं आहे त्या शेतकऱ्याला ती मदत मिळत नाही. परिणामी तो शेतकरी त्या मदतीपासून वंचित राहतो आणि वंचित राहिल्यामुळं त्या शेतकऱ्यावर गंभीर परिणाम असे होतात की त्याच्या साल खर्चसुद्धा भागत नाही. आपण एक शेतकरी पाहिला असेल, लातूर जिल्ह्यामधील होता तो, इकडला अहमदपूर तालुक्यामधील, लातूर जिल्हा अहमदपूर तालुक्यामध्ये हाडोळती हे गाव होतं. त्या गावामधील हा शेतकरी होता. त्यांनी सांगितलं आहे की एकरी तीन हजार रुपये त्यांना कोळपणीसाठी पाळीसाठी घेत आहेत. पाळीसाठी मग पाळीला जर एक एकरला तीन हजार रुपये जात असतील आणि बाकी इतरत्र खर्च करायचा असेल आणि कोरडवाहू जर शेती असेल तर शिल्लक काहीच राहत नाही मित्रांनो. हेक्टरी अकराशे रुपये असा काहीतरी पीक विम्याचा दर ठेवलेला आहे. एकतीस तारीख शेवटची तारीख दिलेली आहे. कृपया ज्या लोकांनी पीक विमा भरलेला नाही त्या लोकांनी लवकरात लवकर पीक विमा भरायला पाहिजे, कारण पीक विमा भरल्याशिवाय तुमच्या खात्यावर जी काय रक्कम आता शासनाने निर्धारित करणार आहे, जी काय तुम्हाला मिळणार आहे, ज्यावेळेस तुमचा उंबरठा उत्पन्न, उंबरठा उत्पन्न म्हणजे नेमकं काय, ज्यावेळेस अतोनात पिकाचं नुकसान होतं, पीक वायाला जातं, त्यावेळेस त्या नुकसानीबाबत शासन स्तरावर जो अहवाल कृषी विभागाला जातो त्या कृषी विभागाला गेलेल्या अहवालानुसार तुम्हाला जी काही मदत मिळते त्याला उंबरठा उत्पन्नावर दिलेली मदत असे म्हणतात. कारण तुमचं सोयाबीन काढलेलं असताना उंबरठा म्हणजे सरासरी त्या विभागामध्ये त्या भागामध्ये किती उत्पन्न निघालेलं आहे, त्या विभागामध्ये किती उत्पन्नाची बाजू पुढं आलेली आहे, त्या उत्पन्नामध्ये नेमकं ती किती उत्पन्न निघतं, असं पूर्ण जे आहे त्या पूर्ण त्याची माहिती घेतली जाते आणि नंतर त्याचा विषय तुमच्यापर्यंत पोहोचला जातो. मित्रांनो, येणाऱ्या काळामध्ये नक्कीच आता इथून पुढे शासन स्तरावर जे निर्णय घेतलेले आहेत त्या निर्णयाची बाजू धरून लवकरच आता तुम्हाला बाकीच्या ज्यावेळेस आता इथून पुढे ज्या गोष्टी घडणार आहेत त्याच्यामध्ये जे होणार आहे त्या प्रत्येक बाबीची माहिती तुमच्यापर्यंत येणार आहे. मित्रांनो, कृषी विभागाने आधारित केल्यानुसार आपण ज्या पीक पेरलेलं आहे, जे पीक घेतलेलं आहे त्या पिकाचाच पीक विमा उतरायला अजिबात विसरू नका. एकतीस तारीख आता शेवटची राहिलेली आहे, एकतीस तारीख आहे, तुम्ही अजून वीस दिवस बाकी आहेत, तुम्ही आपला पीक विमा उतरवू शकता. कारण ज्या प्रकारे कृषी विभाग शेतकरी ज्यावेळेस आपला आता हे बी जे पीचं सरकार आहे, बी जे पी सरकारमध्ये लोकांची अपेक्षा गेली होती की त्यांना कर्जमाफी मिळणार, बऱ्याच गोष्टी मिळणार, परंतु अद्याप देखील शेतकऱ्याच्या खात्यावर एक रुपया देखील वाढीव मिळालेला नाही. लाडकी बहिणीसारखा विषय असेल, लाडक्या बहिणीला एकवीसशे रुपये मिळणार, अशा प्रकारचे बरेच व्हिडिओ त्या ठिकाणी सांगितले होते, परंतु त्या ठिकाणी सांगितल्याप्रमाणे कुठलंही काम राज्य शासनाने केलेलं नाही. हे स लक्षात घेता आपण प्रत्येकानं पीक विमा भरला पाहिजे.
वेळेच्या वेळेवर क्लेम केला पाहिजे आणि क्लेम केल्यानंतर तो नेमका पाऊस त्या बहात्तर मिलीमीटर जो काही मानला जातो त्यापेक्षा जास्त झाला असेल त्यावेळेसच आपण क्लेम केला पाहिजे. उठसूट क्लेम केल्यानं काय होतं, परिणामी ते क्लेम बाद होतात आणि आपण म्हणतो की क्लेम केला आहे. अशा प्रकारची बाजू पुढे येऊन शेतकरी मग हवालदिल होतो आणि नंतर त्याला पीक विम्यापासून वंचित राहावं लागतं. मित्रांनो, तुम्हाला जर पीक विम्याचा लाभ योग्यरित्या पाहिजे असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करून सबस्क्राईब करा, कारण आपल्या व्हिडिओमध्ये वेळोवेळी शेतकऱ्याच्या फायद्याचं, शेतकऱ्याच्या हिताचं हेच माहिती घेऊन आपण पुढे येत असतो. तुर्तास धन्यवाद.